माध्यमातून आपल्या पद्धतीनं Bharat Mata की जय म्हणत असेल किंवा त्याला आपली भारत माता दाखवावीशी वाटत असेल तर त्याच्याबद्दल का आक्षेप असावा? आणि Censor board ला मुळात या घोषणेमध्ये सेन्सॉर करण्यासारखं असं काय आक्षेपार्ह वाटलं हे आधी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आणि बाकी चित्रपटाबद्दल बोलूयात. शशिकांत, खरं तर खूप म्हणजे मला नवल वाटलं की या घोषणेमध्ये सेन्सॉर करण्यासारखं काय आहे? इतक्या विविधतेनं नटलेला हा देश आहे. Bharat Mata की जय कुणीही कशाही पद्धतीनं म्हणू शकतो, प्रत्येकाला आपापली भारत माता दिसत असते. तुला दिसलेली भारत माता तू दाखवली, त्याच्याबद्दल काय आहे? म्हणजे एवढं आक्षेप वाटण्यासारखं काय वाटलं?
खरं मला स्वतःलाच पडलेला प्रश्न आहे की हे असं का सेन्सॉरनी भारत शब्द काढायला लावला आणि तो इतक्या महत्त्वाच्या वेळी येतो सिनेमात.
हो, अगदी.
ते तुम्ही बघितलंय की तिथं ते तितकं हृदयस्पर्शी आहे, तितकं ती गोष्ट भावनिक आहे, लोकांना लागते, पचते, रुजते आणि नेमकं तिथंच भारत का काढावं वाटलं?